मुलांनो, तुम्हाला आता हे जे चित्र दिसतंय, हे जे चित्र तुम्हाला दाखवलं इथं बरं का, हां, या चित्रातल्या व्यक्तीसाठी जोरात जरा एक क्लॅप करायचा, जोरात. बस. आता तुमचं वय किती आहे बघा बरं. एकाचं वय आपल्या चौथीच्या, पाचवीच्या, सहावीच्या विचारलं वय. एक जण काय म्हणते मी सहा वर्षाचा, एक जण सात वर्षाचा, एक जण आता ते चौथीच्या लेकराला विचारलं, आठवीच्या लेकराचं वय किती आहे रे? पुढून ये. आठवीच्या लेकराचं वय किती आहे रे? ते जे चित्रातलं पुस्तक म्हणजे हे जे चित्रातलं कुणीतरी दिसतंय, कोण दिसतंय माहिती आहे का तुम्हाला? या चित्रात दिसणाऱ्या व्यक्तीचं नाव चंद्रशेखर म्हणा बरं, पंडित सीताराम आझाद हे पूर्ण नाव आहे. पण आपण काय म्हणतो? चंद्रशेखर आझाद. पण त्याचं पूर्ण नाव काय सांगा बरं? हां, कळलं का? चंद्रशेखर पंडित सीताराम आझाद असं नाव आहे मुलांनो. आता एका दिवशी काय झालं होतं, असहकार चळवळ बरं का. असहकार म्हणजे काय? त्याला कुठलंच सांगायचं नाही, खाली बसवा, कुठलंच काही सहकार्य करायचं नाही. तुम्ही बसता का रुसून? रुसून बसता का नाही? हां, रुसून बसता का नाही? हे जेव की रे, इकडे ये की रे, काहीच बोलत नाही. तसं असहकार चळवळीमध्ये काम करताना चंद्रशेखर आझाद चौदा वर्षाचे होते. किती वर्षाचे होते? चौदा वर्षाचे असताना त्यांना बोलवलं जेलमध्ये. इकडच्या बाजूला न्यायाधीश, तिकडे वकील थांबलाय, इकडे एक वकील थांबलाय, सगळे लोक बसलेत. आणि मग इकडलं तिकडलं बोलताना त्या न्यायाधीशाने काय म्हणलं, ही मुलगा भलताच ताट बोललाय, हा मुलगा भलताच ताट बोललाय, ह्याला चाबकाचे फटके मारा म्हणलं. मोठा लट चाबूक, चमड्याचा चाबूक. मुलांनो, तुम्हाला अशी एक जर छडी मारली आता तुम्ही उड्या मारता का नाही? उड्या मारता का नाही? मुलांनो, त्या व्यक्तीला लहान असताना चौदा वर्षाचा असताना फटके मारले होते. फटके मारताना असंच वंदे मातरम, भारत माता की जय, वंदे मातरम, फटका मारला. तुमच्यासारखं नाही, वे मेले असं नाही. मारतोस का? अजून मार, वंदे मातरम वंदे मातरम असं सुद्धा नाही. कुठं मारलास तू? भारत माता की जय, भारत माता की जय, भारत माता की जय. जसं फटके बसायचे तसा ह्यांचा आवाज वाढायचा बरं का. थोडं थांबू. फटाफट फटके मारायचे. मग त्या दिवशी त्यांच्या लक्षात आलं की खरं तर अहिंसा नावाची गोष्ट, कुणाला मारू नये, कुणाला तलवार घेऊ नये, कुणाला गोळी घालू नये, ह्याच्यावरचा विश्वास उठला त्यांचा. त्यांना जेलमधून तिकडे नेताना त्या पोलिसांना म्हणलं इकडे ह्याला बोला, इकडे बोलायला लगेच. अरे मुलांनो, त्या हातकड्या सुद्धा त्यांच्या हातात बसत नव्हत्या. इतका त्याचा लहान हात असताना, हातकडी मोठी असताना तसंच जबरदस्तीने बांधून ओढत नेलं होतं. त्या दिवशी ठरवलं की ज्या ज्या लोकांनी भारताच्या या भूमिपुत्राला त्रास दिलाय त्याला मारायचं, साधं सुद्धा मारायचं नाही. मग त्यांनी काय केलं, एक पिस्तूल मागवलं. काय मागवलं? आता पिस्तूल मागवायचं म्हणल्यास कोण तर बघते, बघते का नाही? कोण बघते? कोण तर ध्यान ठेवते. मग त्यांनी काय केलं, मोठं पुस्तक, एवढं मोठं पुस्तक, त्या पुस्तकाला फाडलं. असं टरटर नाही फाडलं, टरटर फाडलं का नाही, मधल्या बाजूला फाडलं, आकार केला आणि त्या आकारामध्ये बंदूक. लोकांना काय वाटायचं, काय घेऊन चाललेत? पुस्तक घेऊन चाललेत. काय घेऊन चाललेत? पण पुस्तक होतं का ते? नाही. असं पाच जण होते, पाच जण. त्याच्यापैकी हे सुद्धा चंद्रशेखर सीताराम, नाव काय पूर्ण? चंद्रशेखर सीताराम पंडित, नीट नीट, चंद्रशेखर सीताराम पंडित आझाद. किती नाव आहे तर म्हणा. हा, चंद्रशेखर, हा पंडित. मला म्हणते आता नीट बरं ऐका नीट, पुन्हा एकदा ऐका म्हणा. चंद्रशेखर पंडित सीताराम आझाद. पुन्हा एकदा, चंद्रशेखर पंडित सीताराम आझाद. आता चंद्रशेखर आझाद म्हणायचं नाही, पूर्णच्या पूर्ण नाव घ्यायचं. आता यांना पकडलं, यांना पकडलं आणि जेलमध्ये नेलं. त्या दिवशीपासून जेलच्या बाहेर पडत असताना त्यांनी योजना आखली आणि एका ह्यांच्या सोबतीच्या एका माणसाला, बरं का, एका सोबतीच्या माणसाला फाशी दिली. फाशी दिल्यास त्याचं मडं आलं खाली असं. त्याच्यासोबत होते वडील. कोण होते? वडील. आता या मेलेल्या माणसाची माती कशी करायची? त्याला लागतील ना पैसे, लागतील का पैसे? आता पैसे कुठले आणायचे?
म्हणून त्याने लगेच रडायला चालू केलं आणि हळूच एका माणसापाशी आमच्या या लेकराच्या मातीला पैसे नाहीत असं सांगितलं. एवढंच सांगितलं मुलांनो. आणि मग ते मुलं त्याच्या गावाला, ज्याचं जी मूळ गाव आहे का नाही, तिथं त्याची माती करायची होती. बघा कुठे बी आपल्या चलबुर्ग्यातलं कुठे माणूस मेले माती कुठे होते, इथं आणतात का नाही, आणतात का नाही? तसं त्याला फाशी दिली होती. आणि तो फाशी दिलेला माणूस कुठला होता? बिहारचा होता आणि यांचा मित्र होता, या चंद्रशेखर पंडित सीताराम आझाद यांचा मित्र होता. आणि मुलांनो पुढं काय झालं? पुढं मग आता पैशाची अडचण, रेल्वेमध्ये बसला, वडील चिंता करायला, आता आता कसं करावं, कोणाला पैसे मागावं, अजून अजून काहीतरी ही काय करतील माहिती आहे का, ही कोण आहे, क्रांतिकारकाचा वडील आहे, मलाही पकडतील, माझ्या बायकोला पकडतील, माझ्या भावाला पकडतील, पुन्हा मला त्रास देतील. असं त्या रेल्वेमध्ये डब्यात बसल्यावर वारं येत होतं खिडकीतून. त्या खिडकीच्या वाऱ्याकडे बघत बघत विचार करणारा हा वडील इकडे बघत होता, इकडे बघत होता. पोटात आग पडली होती, पैसे नव्हते जवळ. रेल्वे स्टेशनवर चहा प्या वाटला, पण रेल्वे स्टेशनवर कुठला चहा प्यायचा, रेल्वे सुद्धा एक मिनिट दोन मिनिट थांबत होती. आता आली अडचण, थोडंसं फिरायचे, दोन चार लोक म्हणायचे हे का आहे, मग सांगायचे आमच्या मुलाला फाशी दिली आहे, इंग्रज सरकारनं फाशी दिली आहे असं म्हणायचं. असं म्हणत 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 तिथं एक लुंगीवाला मामा आलं. लुंगीवाला आणि दाढीवाला मामा आलं, हातामध्ये काठी होती, इकडल्या बाजूला झोळी होती. त्यानं म्हणला देवाच्या नावाखाली थोडं खायला काही देता का हो, देता का हो, देता का हो. पलीकडल्या ही बसली तिथं खिडकीवर, पलीकडल्या खिडकीवर होते एक, त्याच्या पलीकडल्या खिडकीवर एक, त्याच्या पलीकडल्या खिडकीवर, त्या तिघाच्या खिडकीपाशी जाऊन द्या हो काय तर द्या, द्याओ द्याओ म्हणणारा माणूस काही साधा सुद्धा नव्हता. त्यानं पट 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 द्याओ म्हणत म्हणत काय करत होता, त्यानं हुडकत होतं की ज्या माणसाला, ज्या महान व्यक्तीला फाशी दिली आहे त्याचं मडं कुठं आहे आणि त्याचे वडील कुठं थांबलेत. त्यानं ते हुडकत होतं, असं करून नखरे करत होतं, खोटं बोलत होता, लोकाला कळू नये म्हणून नाटक करत होता. त्याच्या लगेच अलीकडल्या सीटवर आल्याबरोबर लक्षात आलं, अरे इथं आहे. आणि मग त्याला हळूच म्हणलं मला काहीतरी खायला द्या हो असं म्हणलं. आणि हातातली झोळी होती का नाही, हातातली झोळी होती त्याच्या. लोकाला काय वाटलं, हातातल्या झोळीमध्ये त्यानं पैसे जमा करायला, चार आणे, आठ आणे, दहा पैसे, एक आणा, दोन आणा जमा करायला असं वाटत होतं. पण नव्हतं. त्या गटुड्यामध्ये वरच्या बाजूला भाकर होती आणि खालच्या बाजूला पैसे होते. लोकांना जर गटुडं उघडलं, असं करून उघडलं, अरे ह्याच्यात तर भाकर आहे असं खोटं वाटा म्हणून त्याच्यामध्ये त्यांनी भाकर ठेवली होती. भाकर एकदम शिळी होती, त्या शिळ्या भाकरीचा वास येत होता. आणि मग हळूच त्यांनी लगेच सांगितलं, ह्याच्यामध्ये भाकर आहे बरं का, पोट भरून खावा, आता मी जातो. असं असं बघितलं. का बघितलं तुम्हाला माहिती राहावं, ज्याला फाशी दिली होती त्या फाशी दिलेल्या मड्यासोबत पाच पोलीस होते. पाच पोलीस पोलीस असतात जोपर्यंत त्यांची अंत्यविधी होत नाही का नाही जोपर्यंत त्यांची आत्मी अंत्यविधी, अंत्यविधी कळतं का शब्द तुम्हाला, त्याची माती होत नाही तोपर्यंत पोलीस हजर राहतात. पोलिसाला बी कळू नये म्हणून हे हे नाटक करत होतं. आणि मग हळूच ती पिशवी आणि त्याच्यातली गटूड असते की ती लुंगीला बांधलेलं, ती हळूच त्या माणसापाशी देत देत जेवण करा, मला बी द्या थोडंसं असं म्हणत असं डवचलं, असं बोटानं डवचल्याबरोबर त्या म्हाताऱ्यानं बघितलं असं करून त्याच्या लक्षात आलं की कोणीतरी माणूस आहे. आणि मग असं करून इशारा केला, इशारा केला. इशाऱ्यामध्ये दोन इशारे होते. पहिला इशारा होता फाशी दिलेला दोस्त मित्र मेला म्हणून रडू होतं, पण रडाय जमत नव्हतं. ही कोण आलं, ही कोण नातलग आहे तुमचं रडलालय, काय नाव ह्याचं, कुठल्या गावाहून आलंय असं विचारतील आणि मला सुद्धा पकडतील. ही त्याला भीती होती म्हणून त्यानं काहीच बोललं नाही. डोळ्यात आलेलं पाणी तसंच्या तसं आतमध्ये लोटलं. मित्र गेला, पण बदला घेणार, इंग्रजासोबत बदला घेणार, नक्कीच घेणार असं मनातल्या मनात रागानं शपथ घेतली. आणि तिथून थोडा बाहेर निघताना एक इशारा केला, इशारा केला आणि असंच मिशावर असा हात मारला. मिशावर हात मारणारा फक्त एकच, एकच, तो कोण? चंद्रशेखर आझाद. नुसता मिशावर हात मारल्याबरोबर फाशी दिलेल्या फाशी दिलेल्या त्या व्यक्तीच्या वडिलाला कळालं ही आपलाच माणूस आहे. हो, मी जेवण करतो आणि उरलेल्या पैशामध्ये काहीतरी करतो असं म्हणाला. आणि तिथून तिथून मुलांनो थोडं रेल्वे पुढे गेल्याबरोबर तिथं एक छोटंसं स्टेशन होतं, तिथं रेल्वे थांबली होती दोन मिनिटासाठी. इकडच्या डब्यातून आलेला असा भीक मागल्या सगळं ढोंग करत आलेला इथं त्या मड्यापाशी पैसे, त्या मड्याच्या पशी बसलेल्या दोन माणसापाशी पोलिसाला बघत बघत ती पैसे दिलेला व्यक्ती थोडंसं पुढे गेला, जसं काही खरंच भीक मागलेला आहे. आणि पुन्हा अजून पुढच्या सीटवर जाऊन काय हाय का हो खायला काही देताव का असं ढोंग करून डब्यातून खाली उतरला. खाली उतरल्यानंतर पुढे गेला. पुढे गेल्यानंतर तिथं एक खांबा होता, त्या खांब्याच्या खाली थांबला. यासाठी थांबला की रेल्वे हलती आहे, रेल्वे हलती आहे, रेल्वे हलते आहे. रेल्वे हालत होती, रेल्वे दमानं निघत होती, पुढी पुढी जात होती. पुढे गेल्यानंतर मुलांनो गंमत अशी झाली, एक गमतीची गोष्ट अशी झाली, त्या डब्यातून एका पोलिसानं वाकून बघितलं, कोणीतरी विशिष्ट माणूस आहे म्हणून. त्या पोलिसाला संशय आला की बहुतेक हे कोण आहेत, चंद्रशेखर आझाद आहेत. तोपर्यंत चंद्रशेखर आझाद तिथल्या सुद्धा रेल्वेच्या स्टेशनच्या पोलवरून गायब झाले, दुसऱ्या डब्यात गेले. आणि मग मग या व्यक्तीची काय झाली, गावाकडे जाऊन अंत्यविधी झाली. बघा, मित्राच्या मातीसाठी पैसे नसताना एक सोंग करून कुठल्याही वेळेत कुणालाही मित्र म्हणून मदत करणारा हा चंद्रशेखर आझाद. या चंद्रशेखर आझादला आजच्या दिवशी शतशत नमन. म्हणा बरं तुम्ही.
जोरात सगळ्यांना असं करायचं, शत शत नमन. पुन्हा एक जोरात म्हणायचं, चंद्रशेखर आझाद की, चंद्रशेखर आझाद की, वंदे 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 भारत माता की. हात वर घेतो, भारत माता की, भारत माता की, भारत माता की. लक्षात ठेवा, या सगळ्या अशा महान क्रांतिकाराच्या गोष्टी ऐकायच्या ना तुम्हाला, तर दररोज परिपाठला हजर राहायचं.